ज्याने तुम्हाला पेटवून दिलं होतं ना, तो मेवण्याला वाचवण्यासाठी बघा जाऊन बसलाय गप आता घरात मध्ये. त्याला माहिती आहे गप नाही बसलं मेवना जातो, हायवा जातात आणि सगळंच जातं. त्याच्यामुळं तोंड बंद करणे आणि घरात बसणे. सातशे ते आठशे कोटी कॅश आहेत, कॅश. सातशे ते आठशे कोटी कॅश आहे, तेवढं लक्षात ठेवा. जरांगेला दिलेले Sharad pawar आंनी, ते त्याच्या नखाचा मळ पण नाही येतो. मी जे आत्ता टाकलंय ना ते जरांगेचे कार्यकर्ते फिरवतायत. दोन हजार अठराला मला अटक आत्तापर्यंत कुठंच झालेली नाही, तुम्हाला सांगते, कुठंच नाही. माझ्यावर पोतभर केस केल्या होत्या लोकांनी, त्यातल्या बऱ्याच निलही झाल्यात. कुठंही मला आत्तापर्यंत अटक झालेली नाही, कुठंच नाही. पण जरांगेचे कार्यकर्ते इतका निगेटिव्ह हे पसरवत आहे, मला फरकच पडणार नाही तुमच्या याने रे. तुमच्या या असल्या नालायकपणाने मला काहीच फरक पडणार नाही. कारण तुम्ही काय उद्योग करून तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जन्माला घातलेलं आहे हे त्यांना पण माहिती नाही आहे. कदाचित तुमच्या बापाला पण माहीत नसेल नक्की तू त्याचाच आहे का बाबा, मला ट्रोल करणारा जो आहे ना. कारण त्या व्यक्तीचा आणि माझा संबंधच नाही. जे मला ट्रोल करतायत ना, काहीच संबंध नाही त्यांचा. मी माझ्या समाजाला ज्या व्यक्तीने फसवलं, ज्या आडांचोट माणसाने माझ्या समाजाची वाट लावली, ज्याला ज्याचा आणि अकलीचा कुठंच बुद्धीचा तपास नाहीये, मी त्याला बोलते आणि बोलत राहणार, अगदी बोलत राहणार. त्याला अटक होत नाही तोपर्यंत बोलत राहणार, त्याची चौकशी करून समाजापुढं त्याचं खरं येत नाही तोपर्यंत बोलत राहणार. अगदी अगदी पवारदादा हे मान्यच करावं लागेल. मुंगीची आणि हत्तीची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? हत्तीला वाटतं मला कोणीच हरवू शकत नाही, पण मुंगी काय करते? हा, त्याच्या ती गोष्ट आहे ना ऐकलेली लहानपणी. हत्ती काय म्हणती त्याच्या कानात जाऊन की मी तुझ्या सोंडेत घुसेल आणि तुझ्या तुला चावा घेईल. हत्ती घाबरतो. हा, त्या मुंगीचं काम मी केलंय. नालायकपणा करायचा नाही. आणि तुमच्या त्या राक्षसाला आहे ना, तुमच्या राक्षसी प्रवृत्तीला हाणून पाडलंय संगीता वानखेडेने. राहायला कायदेशीर तुमच्यासारखी नीच प्रवृत्ती ना कुणाचीच नसेल. अरे जरांगे आणि जरांगेची टीम नीच प्रवृत्तीची माणसं, घाणरडी, एक नंबर नीच प्रवृत्ती आणि घाणरड्या वृत्तीची माणसं. त्यावेळेला मी स्वतः हजर झाले होते. मी दोन महिने पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट करत होते, मला अटक करा साहेब, जी माझ्यावर खोटी खंडणीची केस टाकली होती ना, जिचा निकाल लागलेला आहे आता. दोन महिने रिक्वेस्ट करत होते मी, सर मला अटक करा ना, माझ्या बातम्या, ही ज्या बातम्या आहेत ना, हे पत्रकार पण आहे ना निलंबित केलेले आहेत त्यांच्या त्यांच्या न्यूजवाल्यांनी, प्रेस ते जे होत्या ना प्रिंट मीडियावाल्या, हे पत्रकार प्रिंट मीडियाचे होते, ह्यांना निलंबित केलं होतं त्यावेळेला. मी नोटिसा काढल्या होत्या संपादकांना, तर सोडलेलं कोणालाच नाही मी. आणि मग आता ते गुगलला सर्च केलं ना की माझ्यावर केस झालेली ते दाखवतात गुगलला, हे सगळे आहे तिथंच, तिथनं हे काढतात. पण बघा किती महान आहे मी पण, साधी नाही. गुगलला माझी माहिती भेटते, तिथनं काढायचं गुगलवरनं आणि प्रसारित करायचं, गुगलवरनं काढायचं आणि प्रसारित करायचं, हे यांचं काम चालू आहे. अरे भिकार चोटांनो, मग म्हणता ही बाई अशी शिव्या देती ना, अर संगीता वानखेडे अशी शिव्या देती ना, हा माणसाला पण लाजवेल. अरे ती का शिव्या देते रे, हे नाही सांगत तुम्ही भाड्यांनो. ते तुझ्या आईच्या लुगड्यातून पडलं होतं. अरे रमेश पाटील जे बोलला होता ना, तो तुझ्या आईच्या बद्दल बोलला होता. तो सांगत होता की तुझ्या आईच्या लुगड्यातून आहे ना मंगेश, काय तुझं नाव, हा गणेश, गणेश, तर तुझ्या आईच्या लुगड्यातून पडलं होतं असं तुम्हाला सांगत होता फोन करून. तो गणेश म्हटला त्याच्या आईच्या लुगड्यातून लईच पडतात म्हणले. अरे मग तुम्ही ते समर्थक इकडं कशाला येताय, मन्याचे समर्थक इकडं नका येऊ, तिकडं जा. वाळू डंपर ते उचलायला बिचाऱ्याला नाही का, आता एक महिना तो घरी राहणार आहे ना, त्याचे वाळूचे ट्रक भरू लागा ते हायवा, इकडं काय करताय तुम्ही लोक. किरण, स्त्रीची भाषा अशीच पाहिजे.
त्यांना फोन केला का त्यांना करा ना फोन. लागत नाही काय गं? मग एक चक्कर टाका ना तिकडे.
हम्म
चक्कर टाका ना, मी जरा बाहेर आलेली गावाला.
शिवछत्रपतींची स्त्रीनीती वाच, म्हणजे तुला कळेल त्यांनी काय सांगितलेले ते.
दोन दिवसात येणार.
जशास तसं उत्तर द्यायचं छत्रपतींनी सांगितलेलं आहे आणि तेच मी करते.
असं.
पीक उभं पीक यांनी नासवलं होतं ना, त्या लोकांना पैसे भेटलेत हे त्या लोकांनी पण सांगितलेलं आहे स्वतः. याने Sharad pawar आकडनं घेतले त्या लोकांच्या नावावर पैसे आणि शिंदे साहेबांकडनं पण घेतले. यांनी सगळ्यांना <laughs> सगळ्या यांनी धिंगाणा घालून ठेवलाय. बाकी हा मस्त छान आयुष्य जगतोय, टेन्शनच नाहीये. चला हरकत नाही. बाकी काम चालू झालेलं आहे आपलं, परंतु जोपर्यंत त्या लोकांना अरेस्ट होत नाही, सायबरच्या टीमकडनं काम चालू झालेलं आहे, तोपर्यंत मी नाही उठणार. परत माझ्या काही मागण्या आहेत, त्याही त्यांनी मान्य कराव्या. की पीडित महिला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला जाते तिचे गुन्हे त्वरित दाखल करून घेण्यात यावे, तिची टाळाटाळ करू नये.
बाकी एस आय टी काय काढलेली नाही आहे, त्याच्यावरती चौकशी होईल. हो, मग मला जर ती भाषा वापरते, संविधानात जर माझ्यासाठी मी भाषा वापरते ती तुमच्यासाठी नाही ना, तर तुम्ही जी भाषा वापरता ती आहे का माझ्यासाठी? होय रे भाड्यांनो, लाजा वाटतायत का तुम्हाला हा प्रश्न मला विचारायचा? इतका नीच प्रवृत्तीचा आहे ना Sharad pawar, किती जणांचा तळतळाट घेतोय, किती शिक्षक तळतळ करतायत. अरे चांगला मरणार नाही तू, चांगला मरणार नाही तू, मरण मागशील पण तुला मरण येणार नाही. इतक्या लोकांचा तळतळाट घेतोय. हा किती शिक्षक रे त्यांच्या बेकायदेशीर बदल्या करतोय, पाचशे सहाशे किलोमीटर त्या रयत संस्थेवर पिळा मारून बसलाय. तुझ्या बापाची नाहीये ती रयत संस्था, कर्मवीर भाऊराव पाटलांची सोड ना. हा त्यांचं विधिलिखित आहे, जो मुख्यमंत्री असेल त्याला तो अध्यक्ष होईल. ज्या त्या वेळचा मुख्यमंत्री असेल ना तो मुख्यमंत्री तो तो मुख्यमंत्री त्याचं अध्यक्षपद भूषवेल, अशी विधिलिखित आहे त्यांची. पण तू तर पिळा मारून बसलाय त्याच्यावर. अख्खे नातेवाईक तुझे आहेत त्या संस्थेमध्ये भरलेले, बहिणी भाचे सगळे भरून टाकले संस्थेत. त्या त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचं विधिलिखित आहेत की माझा नातू, माझा मुलगा, माझी मुलगी, माझा कुठल्याच नातेवाईकांना संस्थेमध्ये घेऊ नका, पदाधिकारी याच्यावर रजिस्टर बॉडीवर कुठ कुणालाच घ्यायचं नाही. का तर त्यांना आयतं बसून खायची सवय लागेल. आणि याने काय केलं, त्यांच्या विचारांना ती तिलांजली दिली, त्यांचं विधिलिखितच याने बदलून टाकलं. तुमच्या बापालाही भीत नाही रे मी, आणि कमी बोलत नसते. तुम्हाला बरोबर कायदेशीर बांबू लावणार आहे, थांबा जरा भिकाऱ्या हो, सुखाने नाही रे राहणार तुम्ही. देवाभाऊचा कायदा आहे, इथं सगळ्यांना न्याय मिळणार. चला हरकत नाहीये, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. माझा लढा चालू आहे, तो चालूच राहणार नाही जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही. बा- बाकी कामाला लागलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.